उमेदवार मी तुम्हाला मग अशी सांगितलं बोसरी मध्ये मागच्या वेळेस अडतीस हजारच्या पुढे होतं मी एक लाखावर आलो तर तुम्हाला एवढी खात्री मी जाणे जास्त बोलत नाही कारण म्हणून थोडस आपण नंतर एकदा चार भेळा बसलो कुठे आपण चांगली चर्चा करू आणि तुम्हाला माहिती मी एकदा मन मोकळ बोलायला लागलो तुमचं सगळ्यांचा ट्रेस घेऊन झाला का नाही झाला नाही चेहरा फ्रेल झाले म्हणजे उमेदवार येण्याच्या आवाज चेहरा फ्रेल झाला तर काही आता सगळं काही आपल्या प्रदेशाध्यक्ष आपल्यासाठी आपल्यासाठी आपला पक्ष महत्वाचा आपल्यासाठी आपला देशाचा सुरक्षा महत्वाची पंतप्रधान महत्वाचा मी आपल्या सगळ्यांना मनापासून निमित्ताने विनंती करतो येणाऱ्या काळामध्ये शिरूर लोकसभेचा आमदार हा महायुतीचा असणार आहे खासदार खासदार सॉरी सॉरी आमदार पण महाच राहील ना दादा बघ दादा युतीचाच आमदार राहील <laughs> शिरूरचाच राहीलचा सगळ्या युतीचा आमदार ही खात्री तुम्हाला देतो खासदार पहिलं काय आहे कुठल्या पक्षाचा कुठल्या विचाराचा होणार आपल्याला पंतप्रधान कोण करायचे आपकी बार जय श्री राम पुण्य छत्रपति श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपति श्री संभाजी महाराज की भारत माता की हिंदू धर्म की पुण्याच्या पूर्व भागातील एकोणीसशे अडतीस पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही तर चोखंदळ खवयांसाठी मेजवानी आहे स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्स मध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे हडपसर गाडी व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट